ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. सरवडे येथे लोकनेते कैलासवासी विजयसिंह मोरे यांना पुण्यतिथीनिमित्त अभिवादन. राधानगरी तालुक्याचे भाग्य विधाते स्वर्गवासी लोकनेते कैलासवासी विजयसिंह मोरे यांना प्रथम पुण्यतिथीनिमित्त सरवडे येथे अभिवादन करण्यात आलं. कैलासवासी विजयसिंह मोरे यांच्या अनेक आठवणींना उजाळा दिला. आजच्या दिवशी गोरगरिबांच्या आयुष्यातील अंधार दूर करणारा सूर्य मावळला आणि त्यांच्या कीर्तीचे अजरामर तेज उरले. आम्ही पोरके झालो अशा स्वरूपात सर्वांनी आपल्या भावना व्यक्त केल्या.
दरम्यान लोकसभेचे उमेदवार संजय मंडलिक व छत्रपती संभाजीराजे यांच्या भेटीदरम्यान अनेकांच्या भुवया उंचावल्या. समोरासमोर भेटीत एकमेकांना हसत हस्तांदोलन केलं. प्रचाराच्या रणधुमाळीत भेटीदरम्यान छत्रपती संभाजीराजे यांनी संजय मंडलिक यांनी कपाळावर लावलेला भंडारा पाहून खुणेद्वारे खुणावताच सर्वच हास्य कल्लोळात दंग झाले. छायाचित्रकारांना पोज देत दोघेही मार्गस्थ झाले. तसेच सायंकाळी हरिपाठ, सायंकाळी पाच वाजता कीर्तनकार हरिभक्त परायण वेदांताचार्य रामेश्वर भोजने महाराज, आळंदी मोरे परिवार ग्रामस्थ व विठ्ठल रखुमाई सांप्रदायिक सांस्कृतिक मंडळ सरवडे यांच्या वतीनं आयोजन केलं होतं. महानकार्य न्यूजसाठी युवराज पाटील, सरवडे.